Mind programming course येत्या 10 नोव्हेंबर पासून. तर ह्याच्यामध्ये होणार काय आहे नेमकं? यामध्ये टोटल 8 Sessions आहेत, 1.5-1.5 तासाचे. तर पहिलं आणि दुसऱ्या सेशनमध्ये काय करणार आहे की भूतकाळामध्ये आपल्या आयुष्यामध्ये जे काही निगेटिव्ह घडलेलं आहे, कोणाच्या प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही निगेटिव्ह घडलेलं आहे, फिअर, अँगर, स्ट्रेस, एन्झायटी, तर ते जे काही निगेटिव्ह आहे ते आज पण आठवलं तरी त्रास होतोय, कारण की ते निगेटिव्ह पासून मुक्त व्हायचंय त्यांना, फिअर, अँगर, स्ट्रेस, एन्झायटी. कारण की हे बघा, तुम्ही त्यातनं मुक्त झाले तेव्हाच म्हणू शकता, ते आठवलं तरी पण तुम्हाला दुःख त्रास होत नाहीये, याचा अर्थ तुम्ही त्यातनं मुक्त झाला. येस, तर त्याच्यावर आपण काम करू. पहिले 2 सेशन आपण निगेटिव्हिटीचं क्लेन्झिंग करणार आहे, कारण की ती निगेटिव्ह ऊर्जा पाठीमागे ओढत असते. मग ते निगेटिव्हिटीचं क्लेन्झिंग का करायचंय, कचरा साफ का करायचंय? घरातला कचरा साफ केलं की कसं वाटतं आपल्याला? घरात रोज साफसफाई होते, हा साफ केलं की कसं हा छान वाटतं. तसंच हा मनातला कचरा साफ करतोय, मनातला कचरा साफ होईल. त्यानंतर ना तिसरं चौथं सेशन तुम्हाला क्लॅरिटी मिळेल. जे आत्ता आपण बोललो की खरंच मला किती पैसा पाहिजे, काय पाहिजे, मला पैसा पाहिजे, प्रसिद्धी पाहिजे, नातेसंबंध पाहिजे, काय पाहिजे एक्झॅक्टली, माझं काय आहे नेमकं, मला एक्झॅक्टली काय पाहिजे आणि ते कसं अचीव्ह करायचं, त्याची म्हणजे एक्झॅक्टली किती पैसा मिळाला की मला आयुष्यात समाधान फील होईल. येस, तो असा हवेतला आकडा नाही, बी स्पेसिफिक आकडा तो असेल. येस, ज्यातून तुम्हाला समाधान मिळेल, रिलॅक्स वाटायला मदत होईल. त्यानंतर ना की तिथं आहे NLPचं कम्युनिकेशन मॉडेल. म्हणजे काय की आपण बाहेर जगात सगळ्यांशी काही ना काही बोलतोय आणि तिथं बोलताना आपलं काहीतरी चुकलं तर ते लोक आपल्याला गाईड करतात, अरे असं नाही असं बोलायला पाहिजे. येस, ऑब्व्हियसली ते आपले शुभचिंतक आहेत म्हणून आपल्याला गाईड करतात. पण कंटिन्युअसली आपण आयुष्यात सगळ्यात जास्त कोणाशी बोलतोय तर आपण आपल्या स्वतःशी बोलतोय. आता हे देखील ऐकत असताना तुम्ही मनात काही ना काही बोलत असाल, हा हे सरांनी सांगितलं बरोबर आहे, काही ना काही मनामध्ये बडबड चालू आहे. हे जे आपण मनामध्ये स्वतःशी बोलतोय तिथं जर चुकलं तिथं गाईड करायला बाहेरचं कोणी येत नाही, तिथं जर चुकलं आयुष्य चुकतच जातं. आजपर्यंत तुमच्या आयुष्यात तुम्ही जे काही प्रॉब्लेम फेस केलेला आहे, जे काही टेन्शन आहे, फ्रस्ट्रेशन आहे, तर ते सगळं कशामुळे आहे तुम्ही बघताय, तुम्ही मनात काय बडबड करताय. बघा, बाहेरची घटना प्रॉब्लेम नाही आहे, त्या घटनेबद्दल आपण आपल्या मनामध्ये काय बडबड करतोय ते एकतर प्रॉब्लेम ठरतं किंवा सोल्युशन ठरतं. येस, घटना प्रॉब्लेमच नाही आहे, घटना ही होतच राहणार आहे. घटना प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काय आहे. मला सांगा, तुमच्यापेक्षा कितीतरी निगेटिव्ह घटना कित्येक जणांच्या आयुष्यात घडल्यात, पण ते खुश राहतायत, रिलॅक्स राहतायत. मग मला राहायला काय प्रॉब्लेम येतोय? स्वतःला विचारा. बेसिक क्लॅरिटी येणं गरजेचं आहे. तर ते NLP communication model, मी माझ्या मनात स्वतःशी काय बोलतोय, तर ते कम्युनिकेशन मॉडेल तुम्हाला लक्षात येईल की मनात स्वतःशी कसं बोलणं गरजेचं आहे NLP communication मॉडेलच्या थ्रू. त्यानंतर रॅपोचं स्किल आहे, लोकांशी ताळमेळ कसा करायचा, प्रत्येकाला कुणाला कुणाला काही ना काही कन्व्हिन्स करायचं आहे, नवऱ्याला बायकोला कन्व्हिन्स करायचं आहे, बायकोला नवऱ्याला कन्व्हिन्स करायचं आहे, आईला मुलाला, मुलाला आईला कन्व्हिन्स करायचं आहे, बॉसला एम्प्लॉईला कन्व्हिन्स करायचं आहे, एम्प्लॉईला बॉसला कन्व्हिन्स करायचं आहे. म्हणजे प्रत्येकाला कोणाला ना कोणाला काही ना काही कन्व्हिन्स करायचं आहे. मग कन्व्हिन्स करण्यासाठी त्यांच्यासोबत रॅपो म्हणजे काय, ताळमेळ असणं गरजेचं आहे. तर न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रामिंगमध्ये आपण हे शिकणार आहोत की समोरच्या व्यक्तीशी रॅपो, ताळमेळ कसा करायचा, की जेणेकरून मला जे हवंय, मला जे समोरच्याला कन्व्हिन्स करायचं आहे ते कन्व्हिन्स करता येईल.
ते आपण ह्यामध्ये शिकणार आहोत. त्यानंतर अजून अशा बऱ्याच काही गोष्टी आहेत की नातेसंबंधामध्ये समोरच्याचा पॉईंट ऑफ व्ह्यू समजून घेणं, बऱ्याच काही अशा गोष्टी शिकणार आहोत. तर हा सगळा जो पार्ट आहे येणाऱ्या 10 नोव्हेंबरला जो कोर्स चालू होतोय NLP mind programming course, यामध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी शिकणार आहोत. येत्या 10 नोव्हेंबर पासून 2 आठवड्याचा कोर्स आहे, 8 सेशन असणार आहेत, 1.5-1.5 तासाचं एक सेशन असेल. तर संध्याकाळी टायमिंग जे आहे 7:30 ते 9 या वेळेत असणार आहे, सोमवार ते गुरुवार पहिल्या आठवड्यात आणि दुसऱ्या आठवड्यात पण सेम सोमवार ते गुरुवार. आणि ह्याच्यामध्ये याची जी फीज आहे ती आहे 5999. जसं मी तुम्हाला सांगितलं की आपण आपल्या स्वतःसाठी म्हणजे हेल्थ, शरीरासाठी किती खर्च करतोय, की आपण बघतोय की कपड्यांसाठी म्हणा, खाण्यापिण्यावर आपण जर बघितलं, वर्षभरात जर बघितलं तुम्ही किती कपडे घेता, खाण्यापिण्यावर जर बघितलं, मेकअप लेडीज जे करतात, तर दररोज जे खाता आपले कपड्यांचा खर्च, मेकअपचा खर्च जर आपण काउंट केला मिनिमम 50,000 लाखच्या आसपासच येतं, मिनिमम म्हणतोय मी, त्यापेक्षा जास्तच आहे. तर हे शरीरासाठी करतोय, मनाला क्लॅरिटी देण्यासाठी किती रुपये खर्च केला, एक अतिशय नॉमिनल अमाऊंट आहे की इथं क्लॅरिटी दिलं की तुम्हाला रिलॅक्स राहता येईल. सगळं करतोय कशाला, पैसा अडका पाहिजे कशाला सगळं, की मला रिलॅक्स राहता यावं, निवांत राहता यावं, त्यासाठी हा कोर्स आहे. त्याची फीज आहे 5999. आणि याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो की जे लोक आज रजिस्टर करतील ह्याच्यामध्ये, तर त्यांना आपण एक बोनस देतोय. बोनस काय असणार आहे की हा लाईव्ह कोर्स तर आहेच आहे, पण बोनस असणार आहे ह्याच्यामध्ये की 2999चं बोनस आहे की ह्या सगळ्या सेशनची रेकॉर्डिंग तुम्हाला मिळणार आहे. आपलं प्ले स्टोअरला ॲप आहे, त्यामध्ये तुम्हाला त्याची सगळी रेकॉर्डिंग मिळेल, वर्षभर ॲक्सेस तुम्ही करू शकाल, नंतर किती वेळा रिव्हिजन करू शकाल ते रेकॉर्डिंग. आणि हे जे रेकॉर्डिंग आहे ह्याची प्राइस आहे 2999, पण जे आज रजिस्टर करतील त्यांना हे फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला हे मिळून जाईल, बोनस असेल त्यामध्ये. आणि अजून एक सगळ्यात महत्त्वाचा बोनस आहे, पहिले जे 10 रजिस्ट्रेशन आहेत त्यांच्यासाठी ही फीज आहे. अजून एक डिस्काउंट आहे तो म्हणजे 4999, अजून एक 1000 रुपयाचा डिस्काउंट आहे. तर ज्यांना इंटरेस्ट आहे नक्की ते रजिस्टर करून घ्या. इथं स्क्रीनवर सगळे डिटेल्स आहेत. आणि ह्यामध्ये आणखी एक मी बोनस देऊ इच्छितो जे आज रजिस्टर करतायत त्यांच्यासाठी. तो बोनस आहे की ह्याच्यामध्ये हे 8 सेशन तर होतीलच होतील, आणखी एक पार्ट आहे इमोशनल फ्रीडम टेक्निक. येस, आपल्या चेहऱ्यावर हातावर काही टॅपिंग पॉईंट असतात, ते टॅप केल्यानं निगेटिव्ह इमोशन पासून फ्री होण्यासाठी मदत मिळते. तर तो EFTचा, बेसिक EFTचा एक एक्स्ट्रा सेशन तुम्हाला घेण्यात येईल. येस, म्हणजे 8 + 1 9 सेशन, त्याची कॉस्ट आहे 2000 रुपये. ते देखील ह्याच्यामध्येच तुम्हाला म्हणजे हे 2999 प्लस 2000 अजून म्हणजे जवळपास 5000चे एक्स्ट्रा बोनसेस मिळतील जर तुम्ही आज रजिस्टर करत असाल तर. तर मी इथं स्क्रीनवर सगळे डिटेल्स दिलेले आहेत. ज्यांना कोणाला यामध्ये काय प्रश्न असेल तर प्रश्न विचारू शकता. मी इथं काय करतोय की काही जणांचे फीडबॅक, काही जणांचे मनोगत मी तुम्हाला दाखवतो. तोपर्यंत काय करा, स्क्रीनशॉट घ्या आणि ज्यांना पेमेंट वगैरे करायचं ते पेमेंट करून घ्या. आणि पेमेंट झाल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, पेमेंटचा स्क्रीनशॉट मला ह्याच नंबरवर व्हॉट्सअपवर पाठवा, जेणेकरून तुम्हाला ह्या कोर्सचा ऍडमिशन फॉर्मची लिंक वगैरे मला पाठवता येईल. तर मी तुम्हाला काही जणांचे फीडबॅक, काही जणांचे मनोगत दाखवतो ज्यांनी हा कोर्स वगैरे केला. ठीक आहे, त्यानंतर आपण क्वेश्चन आन्सर्सकडे येऊया. येस,
आणि मला सांगायला आनंद वाटतो की ह्या कोर्सचा मला खूप चांगला फायदा झालेला आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपल्या पास्टमधील काही दुःखद घटना असतील ज्याचा वारंवार आपल्याला त्रास होत असतो, तो त्रास कसा कमी करायचा ह्यासाठी Suyash सरांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं आणि त्यातून खूप चांगला फायदा झाला. तसंच निगेटिव्ह थिंकिंग जर काही होत असेल तर त्याचा हळूहळू विसर पडून आपल्याला त्या गोष्टीतून पॉझिटिव्ह थिंकिंग कसं करायला मिळेल आणि त्या गोष्टी हळूहळू आपल्या जीवनामध्ये कशा अंमलात आणता येईल, त्यासाठी सरांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं. आणि मला माइंड रिलॅक्सेशनसाठी त्यांनी HRV method सांगितलेली आहे, ज्याचा मला नक्कीच रोजच्या जीवनामध्ये फायदा होईल असं वाटतं. तर Suyash सरांचे त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.